Gauri ला घरात बघून भडकला अभिमन्यू. Gauri ला कळणार का अभिमन्यूच्या रागामागचं सत्य? Tu Bhetashi Navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय आणि अशातच शोच्या येणाऱ्या नवीन एपिसोडचा प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की गौरी पुन्हा एकदा अर्पिताच्या बोलण्यावरून घरी आलेली आहे. तर अभिमन्यू सर घरी येतात आणि ते समोर Gauri ला बघतात आणि ते खूप जास्त भडकतात. ते अर्पितावर सुद्धा रागावतात आणि म्हणतात की तू हिला घरी का बोलवलंस, ही मुलगी माझ्या आयुष्यातून का जात नाही आहे. ते म्हणतात की माझ्या कॉलेजात आली, कॉलेजातून कॅन्टीनमध्ये आली आणि पैसे कमावते, आता माझ्या घरात सुद्धा आली, मला हिला बघितल्यावर त्रास होतो, मला ही माझ्या डोळ्यांसमोर नकोय. आणि ते खूप जास्त अर्पिता आणि गौरी दोघींवर चिडतात. आता अभिमन्यू सरांचा राग मात्र अनावर झालेला आहे, पण Gauri ला कळणार का यामागचं सत्य की नेमकं तिला बघून अभिमन्यू सरांना का त्रास होतो, तिची आणि त्यांची काय असं कनेक्शन आहे जे तिला कळू शकणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता अभिमन्यू सरांचा राग गौरी की अर्पिता कोण शांत करणार आणि गौरी पुन्हा एकदा अभिमन्यू सरांच्या घरी येऊ शकणार का? सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. अभिमन्यू सरांनी Gauri ला आता घरातून सुद्धा हाकलून दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या एपिसोडमध्ये काय बघायला मिळेल कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.